नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Off the Grid India आणि आज आपण घेऊन आलो आहोत आपल्या भागाचा एक जबरदस्त व्हिडिओ. एक शहर, एक तालुका, एक विकसित, सुसंस्कृत, सुंदर असं आपलं राहुरी शहर. इतिहास, विकास, संघर्ष, त्याचा परिणाम असा हा ग्रामपंचायत ते नगरपालिका असा प्रवास आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या एका बाजूला राहुरी सहकारी साखर कारखाना तर दुसऱ्या बाजूला महात्मा फुले कृषी विद्यापीठ. आता आपला जो साखर कारखाना आहे त्याचा राजकीय दबदबा पण भरपूर होता. या कारखान्याची स्थापना सन 1954मध्ये झाली आणि एकेकाळी या कारखान्याच्या सभागृहांमधून राज्याच्या राजकीय घडामोडींचे सूत्रसंचालन व्हायचे असे देखील म्हटलं जातं. सध्याची कारखान्याची परिस्थिती जरी थोडी बिकट असली तरी आजही महाराष्ट्रामध्ये मोठा सहकारी कारखाना म्हणून आपल्या कारखान्याचं नाव निघतं. त्यानंतर आपल्या दुसऱ्या बाजूला महात्मा फुले कृषी विद्यापीठ. 29 मार्च सन 1968 या दिवशी विद्यापीठाची स्थापना झाली. ऑक्टोबर 1968मध्ये विद्यापीठाचे नियोजनिक संचालन मुख्य परिसरात सुरू झाले. त्यानंतर 1972मध्ये एकापेक्षा अधिक कृषी विद्यापीठाच्या स्थापनेसाठी पुनर्रचना झाली. आता विद्यापीठाची कामं काय असतात तर ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट म्हणजेच कृषी विकास, त्यानंतर एक्सटेन्शन सर्व्हिस म्हणजे कृषी विस्तार आणि संशोधन म्हणजेच रिसर्च, वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे, त्याची उत्पादनं व त्यांची विक्री, त्यानंतर माती, पाणी आणि अन्नाचे प्रयोगशाळेमधले परीक्षण, त्यानंतर कृषी प्रदर्शन, कृषी महोत्सव व डिजिटल कृषी माहिती प्रणाली म्हणजेच ई ॲग्रिकल्चरल प्लॅटफॉर्म अशा प्रकारचे विविध कृषीविषयक कामे हे विद्यापीठचे असतात. या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंटमुळे राहुरी शहर व राहुरी तालुक्याला कृषी क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि त्या कृषी क्षेत्रामध्येच सगळ्यात महत्त्वाचं असतं पाणी. आता पाण्याचं नियोजन आपल्या शहर व तालुक्यासाठी कसं आहे तर आपल्या राहुरी शहरापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर आहे आपलं मुळा धरण. राहुरी तालुक्यासाठी जलदायिनी मानल्या जाणाऱ्या मुळा धरणाची स्थापना व बांधकाम सन 1966 ते 1971 या दरम्यान झालं आणि 1971मध्ये पाणी साठवण्यास सुरुवात झाली. त्यानंतर 1972 हे धरणाचे अधिकृत ओपनिंग इयर हे मानले जाते. जेवढी मोठी या धरणाची क्षमता आहे तेवढे मोठे त्याचे फायदे देखील आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सिंचनासाठी म्हणजेच इरिगेशनसाठी मुळा धरणातून राहुरी, नेवासा, पाथर्डी व नगर तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीला पाणी पुरवठा होतो. ऊस, कांदा, डाळिंब, ज्वारी यासारखी पिके मुळा धरणाच्या पाण्यावर अवलंबून असतात. नगर शहर, राहुरी शहर आणि इतर काही गावांना पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत म्हणजेच मुळा धरण. दररोज लाखो लिटर पाणी या मुळा धरणातून वेगवेगळ्या भागांना दिले जाते. मुळा धरणातून लघु जलविद्युत प्रकल्प म्हणजेच मायक्रो हायड्रो प्रोजेक्ट या प्रकल्पातून 5 मेगावॅटपर्यंत वीज निर्माण होण्याची क्षमता आहे. त्यानंतर आहे फ्लड कंट्रोल म्हणजेच पूर नियंत्रण. त्यामध्ये अतिवृष्टीच्या काळात गोदावरी खोऱ्यातील पूर नियंत्रण करण्यासाठी मुळा धरणाची महत्त्वाची भूमिका असते. या धरणाला एक भाग म्हणजेच पर्यावरण व पर्यटन. राज्यभरातून हजारो लोक आपलं धरण बघण्यासाठी दरवर्षी या धरणाला भेट देत असतात. धरणामध्ये मत्स्योद्योग म्हणजे फिशिंगही भरपूर प्रमाणात होते.
आणि शैक्षणिक अभ्यासासाठी देखील विद्यार्थी व संशोधक धरणाच्या पाण्याचा वापर करतात. गोदावरी नदीची उपनदी मुळा नदी असल्यामुळे या धरणाला देखील मुळा धरण असे नाव दिले गेले. मुळा धरणाची लांबी 2665 मीटर इतकी आहे व उंची 48.17 मीटर इतकी आहे. मुळा धरणाची क्रॉस स्टोरेज कॅपॅसिटी म्हणजे साठवण क्षमता 736.32 मिलियन घनमीटर इतके आहे आणि लाईव्ह स्टोरेज कॅपॅसिटी 608 MCM इतके आहे. आणि त्यानंतर येतो आपला राहुरी शहर. सुंदर सुसंस्कृत असा आपला राहुरी शहर. ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिका आणि त्यानंतरचा प्रवास व पुढची वाटचाल. राहुरी तालुका हा पश्चिम भारतातील महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर उपविभागातील एक तालुका आहे. आपल्या राहुरी शहराचं क्षेत्रफळ अंदाजे 10 ते 12 चौरस किलोमीटर इतके आहे. 2011च्या जनगणनेनुसार राहुरी शहराची एकूण लोकसंख्या 38,813 इतकी होती. त्यामध्ये 20,140 पुरुष व 18,673 इतक्या महिला होत्या. आणि सध्या 2025मध्ये अंदाजे लोकसंख्या ही तब्बल 55,000 इतकी आहे. राहुरी ही एक ग्रामपंचायत होती. त्यानंतर सन 1962मध्ये महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम या कायद्यानुसार राहुरीला नगर परिषदेचा दर्जा मिळाला. आता दर्जा मिळाल्यानंतर त्यामध्ये बदल काय काय झाले, तर पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, नवीन रस्ते, ड्रेनेज यावर अधिक भर दिला गेला. आणि त्यानंतरचा मुख्य बदल म्हणजेच टॅक्स सिस्टीम. टॅक्स सिस्टीम म्हणजेच कर पद्धती. आता हे कर नेमके कोणकोणत्या प्रकारचे असतात, तर त्यामध्ये मालमत्ता कर, पाणीपट्टी, स्वच्छता कर, व्यवसाय परवाना, बांधकाम परवाना कर, जाहिरात कर, बाजार शुल्क कर, पार्किंग कर, मालमत्ता हस्तांतरण कर आणि अशा प्रकारचे हे वेगवेगळे टॅक्स असतात. आणि या टॅक्समधूनच पालिकेला उत्पन्न देखील मिळते आणि या व्यतिरिक्तही पालिकेला वेगवेगळे उत्पन्न मिळत असते. पालिकेची मालमत्ता भाडे तत्वावर दिल्याचं उत्पन्न, पाणी पुरवठा सेवांवरील शुल्क, तसेच विवाह व सभागृहांच्या बुकिंग या फीज व या करांनाच नॉन टॅक्स रेव्हेन्यू असं म्हणतात. त्यानंतर घरपट्टी, पाणीपट्टी हे सर्व टॅक्स रेव्हेन्यूमध्ये मोजलं जातं. नगरपालिका झाल्यानंतर त्या भागाला शासकीय निधी येत असतो आणि शहराच्या पायाभूत विकासासाठी राज्य व केंद्र सरकारकडून आर्थिक मदत मिळते. आता या सर्व निधीचा लाभ राहुरी परिषदेलाही नक्कीच झाला. राहुरी शहरामध्ये एकूण 20 प्रभाग आहे. प्रत्येक प्रभागाचे वेगवेगळे नगरसेवक आहेत. नगर परिषदेचे निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यतः नगराध्यक्ष व नगर परिषदेचे CEO म्हणजेच मुख्याधिकारी यांच्याकडे असतात. आपल्या राहुरी शहरामध्ये 20 प्रभाग आहेत. त्या प्रभागाची रचना प्रत्येक पंचवार्षिकला म्हणजेच प्रत्येक निवडणुकीला बदलली जाते आणि त्याप्रमाणेच नगरसेवकांची संख्याही कमी जास्त होत असते. सगळ्या नगरपालिकांप्रमाणे राहुरी नगर परिषदेला देखील वेगवेगळ्या योजनांचा लाभ होत असतो. जसे की राज्य सरकारकडून मान्य झालेले प्रशासनिक अनुदान म्हणजेच जनरल ग्रांट इन एड यामधून विशिष्ट योजना असतात. त्यामध्ये स्वच्छ भारत अभियान, अमृत योजना, त्यानंतर केंद्र सरकारकडून काही योजना असतात. स्मार्ट सिटी योजना, राष्ट्रीय नागरी आजीविका अभियान, प्रधानमंत्री आवास योजना, जल जीवन मिशन अशा प्रकारच्या योजना असतात.
आपल्या राहुरी नगरपालिकेने 2016मध्ये महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद डिजी लॉकर ही सेवा सुरू केली. त्यामध्ये कोणत्याही व्यक्ती घर बसल्या जन्म, मृत्यू, विवाह अशा वेगवेगळ्या प्रकारचे दाखले घर बसल्या मिळवू शकतात. त्यानंतर 2017पासून दिव्यांग नागरिकांना दरवर्षी प्रत्येकी 5% निधी सुरू केला गेला. गेल्या वर्षीच म्हणजे 2024मध्ये जवळपास 400 दिव्यांग व्यक्तींना आर्थिक मदत करण्यात आली. त्यानंतर नगर परिषदेने डोर टू डोर कचरा संकलन व सांडपाणी स्वच्छता यासाठी पावले उचलली. रस्ते, दिवे, गटारे यासाठी विकासात्मक धोरणे करण्यात आली. तरीही राहुरी शहरात काही प्रश्न अजून प्रलंबितच आहे, जसे की पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन अजून का नाही, शहरात कचरा व व्यवस्थापनासाठी थोडाच हलगर्जीपणा आहे. अजून काही ठिकाणी म्हणजेच बऱ्याच ठिकाणी रस्ते खराब आहे. त्यामुळं आता पुन्हा निवडणुकीचं वारं येणार असल्याचं चित्र दिसत आहे. तर मग आता कोणकोणत्या समस्या अजून बाकी आहेत व अजून काय काय बदल तुम्हाला हवेसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अजून एक प्रश्न, मुळा धरणाचं मूळ नाव हे नेमकं काय आहे हेही तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या Off The Grid India या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.